नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये, जे की आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी ट्रिक घेऊन आलेली आहे, जे की मला खूप छान रिझल्ट आला म्हणून मी तुमच्याशी हा व्हिडिओ आज शेअर करते. पहिले मी ट्राय केलं आणि मला खूप छान रिझल्ट आलेला आहे. 20% का होईना पण आला, त्यामुळे मी पहिले पण एकदा हे ऑइल बनवलं होतं पण ते संपलं. मी नवीन बनवत होती म्हणून म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावं, म्हणून मी शेअर करते. तर हे पॅराशूट ऑइल आहे, मी माझ्या हेअरला सुद्धा हेच वापरते. पॅराशूट ऑइल कोकोनटचं आहे आणि किती 175 ml oil घेते मी. त्याच्यामध्ये कढीपत्ता, जवस, मेथी मिक्स झाले, थोडंसं कोलंजी तर तुम्हाला माहितीच असेल, कांद्याचं बी आणि इथं जास्वंदाची फुलं. हे जास्वंदाची फुलं मी जरा गावावरूनच आणले होते, इथं कुठं शोधत बसायचं मुंबईमध्ये, म्हणून मी गावावरून आणले. ते थोडे खराब झाले बट चालतात. आणि हे जास्वंदाची पानं आहे, ते माझ्या बाल्कनीत होते, मी तोडले आत्ताच. एवढ्या साऱ्या वस्तू, कोणी कोणी कांदा कट करून सुद्धा टाकतात, पण मला कांद्याचं स्मेल अजिबात आवडत नाही म्हणून मी टाकणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता कंटिन्यू बघा, खूप इफेक्टिव्ह ऑइल आहे हे, तुम्ही सुद्धा ट्राय करा. तर कंटिन्यू बघा, मी पुढं दाखवते. तर मी ऑइलसाठी मस्त अशी लोखंडाची कढई घेतली, तुम्ही कोणती पण घेऊ शकता, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती. इथं गॅस मी पेटवला, थोडी कढई नॉर्मल गरम होऊ द्यायची, मगच तेल टाकायचं. तर मला झालं 1 मिनटं कढई ठेवून. तर मी आता ऑइल टाकते आधी. 175 ml मी सगळं ऑइल याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे ऑइल जोपर्यंत थोडं कडक होतं ना तोपर्यंत याला फुल गॅसवर तापवून घ्यायचं, तरच याच्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू टाकायच्या. तुम्ही बघू शकता, जरा 5 मिनटं वेट करावं लागेल जोपर्यंत तेल कडक होते तोपर्यंत. आणि हो, मी एक सांगायला विसरली, याच्यामध्ये जे आपलं वडाचं झाड असतं ना, वटवृक्ष, त्याच्या पारंब्या येतात कोवळ्या कोवळ्या, त्या टाकल्या तरी चालतं. गेल्या वेळेस मी टाकलेलं, पण आता रात्रीची वेळ झालेली आहे, आता मी घ्यायला जाऊ नाही शकत, म्हणून सध्याला मी असंच बनवते. तर तुमच्याकडे भेटत असेल तर तुम्ही नक्कीच टाका. तर तुम्ही इथे बघू शकतात तेल खूप छान असं कडक झालेलं आहे बघा. हे सगळं मी एकदाच टाकून दिलेलं आहे.
आणि माझ्याकडून एक चूक झाली, जे जास्वंदाची पानं, कढीपत्ता आणि फुलं होते ना, ते मी आता जस्ट धुतले होते. तुम्ही करायच्या 20 मिनिट आधी किंवा अर्धा तास आधी धुवा आणि सुकवून मग तेलात टाका. खूप असं तेल उडतं ओले ओले पानं टाकले तर. बघू शकता तुम्ही आता ते वाळायला सुरुवात झालेली, कारण खूप कडक तेल झालेलं होतं. आणि याला जास्त वेळ नाही, थोडं काळापणा आला की मी बंद करणार आहे, नाहीतर तेल सगळं आटून जातं. जोपर्यंत मेथीचे दाणे काळे होत नाही तोपर्यंत कडक करायचं एकदम. आणि खूप छान इफेक्टिव्ह आहे ऑइल. मी गेल्या वेळेस पण मी ट्राय केलेलं. मेथीचा दाण्यांचा खमंग असा वास सुटलाय आता.